हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन Germany. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जर्मनीमधली शेती. तर शेतीमध्ये प्रमुख कुठली पिके असतात इथे, कुठल्या प्रकारची फ्रुट्स असतात, कुठल्या प्रकारच्या व्हेजिटेबल्स असतात. तर शेती मात्र मी माझ्या घराजवळची जी आहे ती थोडीफार शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि शेतकऱ्यांची इथली परिस्थिती कशी असते, शेतकऱ्यांचं राहणीमान कसं आहे, या गोष्टी मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या थ्रू करणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्ही बघू शकताय खूप छान हिरवीगार अशी शेती दिसतीये. तर ही शेती आहे गव्हाची.
जर्मनीमध्ये बरीचशी पिके घेतली जातात, त्यातली काही प्रमुख पिके मी सांगते तुम्हाला. Wheat, barley, rapeseeds, sugar beet आणि माईस, म्हणजेच गहू, बार्ली, मोहरी आणि मका. इथे ब्रेड खूप साऱ्या जास्त व्हरायटीमध्ये असतात, त्यामुळे गव्हाचं जे पीक आहे ते जास्त प्रमाणात घेतलं जातं. तर तुम्ही बघू शकता हा एक गहू आहे, माझ्या घराच्या शेजारीच एक शेती आहे. तर हा कुठल्या प्रकारचा गहू आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा.
बघा जाड गहू आहे एकदम.
तो ब्रेडसाठी वापरतो.
हा मघाशी जो बघितला तो डार्क कलरचा होता, डुंकेल ब्रेडसाठी. ब्रेडची खूप सारी व्हरायटी असते ना, तर त्या हिशोबाने गव्हाचे पण खूप सारे प्रकार आहेत. किती छान दिसते बघा.
ही बघू शकता ही संपूर्ण गव्हाची शेती आहे. तर इथे इन अन ॲव्हरेज शेतकऱ्यांकडे शंभर दोनशे एकर जमीन सरासरी असतेच असते. तर या गव्हाच्या शेतीनंतर पुढे लगेच आहे बार्लीची शेती. तर इथे बार्लीचं पीक पण मोठ्या प्रमाणात घेतलं जातं गव्हाच्या नंतर. आणि हे बार्ली जे आहे ते दिसायला अगदीच गव्हासारखं दिसतंय. ऍक्च्युली याचं फायबर कंटेंट असतात ते जास्त असतात आणि मोस्टली इथे याचा यूज अल्कोहोल बनवण्यासाठी पण बऱ्याच प्रमाणात केला जातो. तर ऑन the way आम्हाला अशा प्रकारची झाडंही दिसली. तर याला इथं जर्मनमध्ये म्हणतात तानेनचाफेन. तर याला ना एक प्रकारचे असे कोन पडतात खाली याचे, तर याला फायर कोन पण म्हणतात आणि जर्मनमध्ये चाफेन म्हणतात. तर याचं खूप सारं यूज असतं इथं डेकोरेशनसाठी, क्रिसमसच्या वेळेस किंवा फायर स्टार्टर म्हणून पण यूज करतात. याला फायर कोन असंही म्हणतात. आणि हे किती छान आहे ना दिसायला, अशा रोडवरती खूप पडलेले असतात. मुलं बऱ्याचदा पेंटिंगसाठी पण याचा यूज करतात. समोर व्हाईट कलरचं मेटॅलिक हाऊस बघताय तुम्ही, तर हे आहे यांच्या फार्मचं स्टोअर हाऊस. तर याच्यामध्ये शेतीला लागणारी सगळी अवजारं, ट्रॅक्टर्स आणि वेगवेगळे टूल्स जे शेतीसाठी सगळे लागतात ना, ते सगळे खूप इथे व्यवस्थित ठेवलेले असतात. आणि इथले जे शेतकरी आहेत ना, आपल्याकडे जेवढं हार्डवर्क आहे, म्हणजे मी आतापर्यंत मला जेवढी इन्फॉर्मेशन आहे त्यानुसार, तर इथे जास्त हार्डवर्क असं नाहीये, स्मार्ट वर्क करतात. जसं की डेअरी फार्मिंगमध्ये दूध काढणं असू देत किंवा चारा देणं असू देत, ह्या सगळ्या गोष्टींसाठी ऑटोमेशनचा मोस्टली यूज केलेला आहे. आणि इथं मॅनपॉवर खूप कॉस्टली आहे, सो मशीनवरती जास्त लोक डिपेंड आहेत. आणि त्याचा मॉडर्न टेक्नॉलॉजीचा पुरेपूर यूज करून फार्मिंगचं जास्त डेव्हलपमेंट केलेली आहे. इथे बघू शकताय तुम्ही शेतीला लागणारे सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स, फवारणी यंत्र, नांगरणी यंत्र, कापणी यंत्र, हे सगळे जे मशीन्स आहेत हे सगळे ठेवलेले आहेत इथे. मला एक गोष्ट खास आवर्जून सांगावीशी वाटते, आपल्याकडे भारतामध्ये गावाकडची लोक आणि शेतकरी यांचं राहणीमान असं टिपिकल ठरलेलं असतं आणि तो खूप डिफरन्स आहे. पण इथं तसा डिफरन्स नाहीये. इथलं राहणीमान जे आहे ते शेतकऱ्यांचं इक्वल टू शहरी लोकांइतकंच आहे आणि आपण शेती करतो हे शेतकरी खूप अभिमानाने सांगतात आणि यांचा माइंडसेट खूप डेव्हलप्ड आहे.
मस्टर्ड फार्म म्हणजे मोहरीची शेती. तर ही ऍक्च्युली याची फुलं गेलेली आहेत बघून. अं, मागच्या दोन आठवड्यापूर्वी आम्ही आलेलो इथं तेव्हा याची फुलं खूप सुंदर होती
जेव्हा या मोहरीला फुलं होती तेव्हा मी एक हा व्हिडिओ केला होता, अगदी डी डी एल जे सारखं फील येतोय.
आणि खूप छान दिसत होती. तर त्या फुलांमधनं ना त्याच्या शेंगा तयार झाल्यात, मी तुम्हाला दाखवते. हे बघा,
हा एक मोहरीचाच प्रकार आहे, परंतु याला इथे म्हणतात राप्स सीड्स. आणि हे आपल्याकडची जी मोहरी असते दिसायला अगदी तशीच असते सेम. त्याचं ऑइल खूप मोठ्या प्रमाणात इथे यूज केलं जातं. ही जी मगाशी गव्हाची आणि मोहरीची शेती आपण बघितली ना, ती पूर्ण नैसर्गिक पाण्यावरती आहे. इथं कुठेही अजिबात मी तलाव, ठिबक, बोरवेल किंवा विहीर असा प्रकार बघितला नाही. एकतर ही उंचावरती आहे, डोंगरावरती शेती, परंतु जमिनीची जी क्वालिटी आहे ती खूप चांगली आहे, सुपीक आहे जमीन. म्हणजेच विंटरमध्ये जो काही स्नो पडलेला असतो तो पूर्ण स्नो आणि जे काही अधूनमधून पाऊस असतो तो पाऊस, तेवढ्यावरती फक्त वर्षभरासाठी लागणारे जे पीक आहे ते फक्त चार ते सहा महिन्यामध्ये समरमध्ये घेतलं जातं.
तुम्हाला मी शेंग उघडून दाखवते, तयार नाही झाली अजून. किती छान दिसतंय. पण वेगवेगळ्या प्रकारचे मोहरीचे सॉस पण वापरतात इथे. ब्रेडवरती ॲज अ जाम टाईप असं लावून खातात हे मोहरी मस्टर्ड सॉस, किंवा सलाडमध्ये पण खूप सारे यूज करतात. आणि मोहरीचं तेल इथं खूप जास्त प्रमाणात वापरलं जातं आणि मोहरीला जर्मनमध्ये म्हणतात जेन्फ म्हणतात. पण हा मोहरीचाच एक प्रकार आहे, पण एक्झॅक्टली आपल्याकडची जी मोहरी असते ती थोडीशी स्पायसी असते, पण ही तेवढी स्पायसी नसते. अं, मला एक माझ्या फ्रेंडनी सांगितलेलं, आपण काही वास घेऊन नाही बघत ह्याचा, तर अं, जी नॉर्मल आपली मोहरी असते स्पायसी वाली, तर त्याचा वास थोडा स्ट्रॉंग असतो आणि ह्याचा थोडा लाईट असतो. आणि मोस्टली ह्याचं ऑइल इथं खूप सारं प्र-, खूप जास्त प्रमाणात बनवलं जातं आणि खूप सारी लोक इथं हे मस्टर्डचं ऑइल यूज करतात.
या शेतीनंतर हे नेक्स्ट गाव आहे, दिनस्टाट म्हणून आहे. खूप छोटंसं गाव आहे, माझ्या गावापेक्षा पण लहान आहे. किती सुंदर दिसतंय बघा, अगदी सिनेमामध्ये आपण जे बघायचो गाव तसेच दिसतात ना. पण एक गोष्ट सांगायची इथं की इथे बरेचशी लोक ना गावाकडे राहायला पसंत करतात, म्हणजे भलेही ते नोकरीसाठी शहरामध्ये राहत असतील. इथे जर्मनीमध्ये ना गावाकडचं लाईफस्टाईल आणि शहरातलं लाईफस्टाईल याच्यामध्ये अजिबात फरक नाहीये.
तुम्ही बघू शकताय समोर आता एक येलो कलरचा बोर्ड दिसतोय. तर आपण आलेलो आहोत दुसऱ्या एका गावामध्ये, दिनस्टाट. स्टार्ट म्हणजे गाव किंवा शहर, शेजारच्याच गावामध्ये आमच्या गावाच्या. तर आता चला मी या गावामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या काय काय गोष्टी आहेत, हे गाव कसं आहे ते मी तुम्हाला लगेच दाखवते.
ही जी इमारत आहे ही शाळेची जुनी इमारत आहे आणि येलो कलरचा जो बॉक्स आहे तो आहे पोस्ट बॉक्स.
इथे वेगवेगळ्या प्रकारची पोस्टर्स तुम्हाला दिसत आहेत. तर कुठल्या शहरामध्ये कुठल्या दिवशी काय कार्यक्रम आहे किंवा मुलांसाठी कुठल्या इव्हेंट्स आहेत ते इथे मेन्शन केलेलं आहे. मला भारतातली एक गोष्ट वेगळी अशी भारतापेक्षाही वेगळी वाटते. आपल्याकडे भारतामध्ये जागोजागी बॅनर्स आणि ऍडव्हर्टाईज असतात, होल्डिंग्स असतात सगळ्या. आणि इथे तुम्ही, मी आता पण तुम्हाला मगाशी गाव दाखवलं तर गावामध्ये तुम्हाला हार्डली एक किंवा दोन ठिकाणी दिसले असतील आणि तेही एखाद्या कोपऱ्यामध्ये आणि कुठेतरी असतात. आणि आणखी एक महत्वाचं सांगायचं म्हणजे हे तर इव्हेंटच्या बाबतीत झालं. इथे राजकारणी लोकांचे फोटो सुद्धा फार कमी प्रमाणात असतात आणि तेही एखाद्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये कुठेतरी असतात. ते माझ्या गावामध्ये आहे, मी तुम्हाला कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये जमलं तर मी ती क्लिप टाकेल. पण ही गोष्ट मला फार वेगळी वाटली की खूप ऍडव्हर्टाईज शॉर्ट प्रमाणात असते आणि सिम्पल असते. इथे हा आहे बस स्टॉप आणि प्रत्येक बस स्टॉपला एच असं लिहिलेलं असतं. हाल्टस्टेल म्हणजे bus stop, so halt for H shortcut. आणि इथे मला टाइम टेबल नाही दिसत आहे बस स्टॉपचा. I think आतमध्ये प्रत्येक बस स्टॉपमध्ये त्या बसचं शेड्यूल काय आहे, कुठल्या गावातनं कुठे बस जाणार आहे आणि त्याचा स्पेसिफिक नंबर असा असतो. नवीन असेल या गावामध्ये किंवा या प्लेसमध्ये तर तुम्हाला या इन्फॉर्मेशनचा खूप उपयोग होऊ शकतो. आणि बसायला पण किती सुंदर आहे बघा व्यवस्थित, की पाऊस वगैरे आला तर तुम्ही आरामात बसून वेट करू शकता. ऊन पाऊस याचा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास होणार नाही. तर हे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बस स्टॉपला अशा फॅसिलिटीज इथं आहेत. त्यामुळे आणि हे गाव आहे विशेष म्हणजे छोटंसं गाव, माझ्या गावापेक्षा पण हे खूप छोटं गाव आहे, पण ह्या गावामध्ये ह्या बेसिक गोष्टी इथे सगळीकडे आहेत. पाणी किंवा ड्रिंक्स वेगवेगळ्या प्रकारचे. चला तर आपण घेऊयात एक आईस्क्रीम आता.
या गावाच्या शेजारी बरीचशी हिरवळ आहे आणि शेती आहे, त्यामुळे बरेचसे लोक इथे सायकलिंग करण्यासाठी आणि पर्यटनासाठी पण येतात. तर इथं आलेल्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून इथं जे मगाशी घर होतं तर त्या त्या घरातल्या लोकांनीच इथे एक असं प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, एक असं शॉप केलेलं आहे. इथे बरेचसे पाण्याचे पाणी आहे, पाण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि कोल्ड ड्रिंक्सचे पण प्रकार आहेत, आईस्क्रीम आहे आणि फ्रेश एग्स पण इथे मिळतात.
आणि बऱ्याचशा आणखीन खाण्याच्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. मला विशेष सांगायचं म्हणजे याच्या बाबतीत की इथे ह्या गोष्टी विकण्यासाठी इथं कोणीही माणूस नाहीये, परंतु तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घ्यायचं आहे आणि त्याच्यावरची प्राइस जी आहे ती किंमत, इथे एक बॉक्स आहे, तर या बॉक्समध्ये तुम्ही ती जमा करायची. हा कासं म्हणून जो लिहिलेला बॉक्स आहे याच्यामध्ये तुम्ही ते पैसे टाकायचे आहेत. म्हणजे किती ट्रस्ट फॅक्टर आहे ना की तुम्ही नसला तरी सुद्धा इथे सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. आणि अद्वय आणि अनघाला आईस्क्रीम पाहिजे होतं म्हणून आम्ही आईस्क्रीम पण घेतलं इथे आणि पैसे त्या ब्लॅक बॉक्समध्ये ठेवून दिले. आणि हे जे सुंदर छोटंसं घर दिसतंय तर हे आहे या गावातलं कम्युनिटी हाऊस. तर आपण याला क्लब हाऊस पण म्हणू शकतोय. आणि इथे बरेचसे या गावातले आणि जवळपासच्या गावातले छोटे मोठे इव्हेंट जे होतात ते इथे होत असतात. हा पुढे आहे इथे ग्रिलिंगचा स्पॉट. इथे बऱ्याचदा लोक बार्बेक्यूची पार्टी वगैरे पण करतात आणि कॉर्न पण तुम्ही इथे भाजू शकता.
शेजारी फुलं पण किती छान आहे आणि त्याच्या भोवती इकडे सभोवताली शेती आहे खूप छान. अनघाची पण इच्छा झाली, तुम्हाला सर्दी झालेली आहे ऑलरेडी, सो टेक केअर. ये टर्न हो टर्न, ये फास्ट ये. अद्वय हात लकडले, थंड आहे खूप. <laughs> सोपा अद्वयचं झालं पेने.
हे जे पाणी आहे ना हे आईस कोल्ड वॉटर होतं, इतकं प्रचंड थंड होतं. आणि बरीचशी लोकं जी येतात इथं खास तर या पाण्यामध्ये चालण्यासाठी सुद्धा येतात की जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. आणि ही ॲज एक थेरपी ट्रीटमेंट म्हणून बरीचशी लोकं इथे ट्राय करतात. तर मी पण एक ट्राय करून घेतला. मग काय, माती दिसली तर चला मुलांसोबत थोडंसं मातीचं घर करण्याचा पण आनंद घेतला. हे जे छोटंसं घर आहे ना हे पक्ष्यांचं घर आहे. तर याच्यामध्ये पक्ष्यांसाठी खाऊ ठेवला जातो. किती सुंदर दिसतंय ना. हे जे बघताय तुम्ही इथं हे लाकडं कट करून ठेवलेली आहेत. तर बऱ्याचदा इथं शेतकरी आपल्या आपल्या जी मालकीची झाडं असतात तर त्याची लाकडं कट करून ठेवतात आणि बऱ्याचदा थंडीमध्ये याचा हीटिंग सिस्टीमसाठी इथं यूज करतात. इथे एक पुढे गंमत दाखवते. इथे समोर शेती बघताय ना, तर त्याच्यात पेरणी केलेली आहे काहीतरी पिकाची आणि कोणीही इथं शेतामध्ये एंट्री करू नये किंवा शेताला काही हार्मफुल होऊ नये म्हणून इथं इलेक्ट्रिक फेन्सिंग घातली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावर लिहिलंय पण इलेक्ट्रो चाऊन म्हणजेच फेन्स.
शेताचं नुकसान होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे या शेतकऱ्यांनी.
हे आहे माईस फार्म म्हणजेच कॉर्न म्हणजेच मक्याची शेती.
हे पुढे आहे ग्रेप्सचं फार्म. तर इथं द्राक्षांचं पीक पण मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि मोस्टली त्याचा यूज जो आहे तो वाईन बनवण्यासाठी असतो. व्हाईट कलरची द्राक्ष असतात ते व्हाईट वाईनसाठी असतात आणि रेड कलरची जी असतात ते रेड वाईनसाठी असतात.
ही सगळी ऍपलची झाडं आहेत, सफरचंदाची. याला अजून आलेली नाहीये फळं, पण पुढच्या काही दिवसातच याला फळं येतील.
बऱ्याच दिवसांनी मी जर्मनीमध्ये इथं अशा गाय बघितल्या. इथं मोस्टली डेअरी फार्म असते तर तिथंच गाय वगैरे असतात, पण अशा ओपन गाय कधी दिसल्या नाहीत मला. आणि मी नेमकी शूट करत होते शेताचं आणि त्यात मला हे दिसलं तर म्हटलं चला इथल्या गायींचं पण आपण शूट करूयात. जर्मनीमध्ये मिल्क प्रोडक्टचं मार्केट जे आहे ते खूप जास्त आहे. खूप साऱ्या प्रकारचे चीज असतात, बटर असतात आणि योगर्ट पण इथं खूप फ्लेवर्ड पण असतात. इथे डेअरी फार्म आणि डेअरी मार्केट जे आहे ते खूप जास्त डेव्हलप आहे. जर्मनीमध्ये इथे जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे कमी शेती आहे तर ते डायरेक्ट अशा फार्मर मार्केटमध्ये म्हणजेच भाजी मंडईमध्ये त्यांचा माल जो आहे शेतीचा तो डायरेक्ट आणून शेतकरी स्वतः विकू शकतात, जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त फायदा होतो. आणि हे जे मार्केट बघताय तुम्ही, असं इथं प्रत्येक गावामध्ये वीकली एक मार्केट, भाजी मार्केट असतं आणि जेणेकरून जवळपासची लोक जे येतात त्यांना शेतातला डायरेक्ट फ्रेश माल इथे विकत घ्यायला मिळतो. तर आता आपण जाणून घेऊयात या व्हिडिओचा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट, इथल्या शेतकऱ्यांचं इन्कम. तर शेतकऱ्यांचं इन्कम जे आहे ते डिपेंड करतं की शेती किती आहे आणि ते कुठल्या प्रकारचं पीक घेतात आणि त्यांच्याकडे कुठले टूल्स आहेत त्याच्यावरती पण. तर तरी पण इन अन ॲव्हरेज मी जी इन्फॉर्मेशन काढली आहे त्यानुसार इथे शेतकऱ्यांचं इन्कम जे आहे छोट्या शेतकऱ्यांचं ते तीन हजार युरो पर मंथ असतं, म्हणजे आपल्या भारतातले तीन लाख रुपये पर मंथ. तर ॲव्हरेज बघायला गेलं तर इयरली पस्तीस ते चाळीस लाख वर्षाचा एक शेतकरी कमवतो, म्हणजे जर शेतकरी छोटा असेल तर. अदरवाईज जर मध्यम आणि मोठा शेतकरी असेल तर त्याचं कमाई असते चार हजार ते आठ हजार युरो पर मंथ. आणि शेतामध्ये जे मजुरी काम करणारे लोक असतात तर त्यांचं इन्कम आहे इन अन ॲव्हरेज मंथली दीड हजार ते दोन हजार युरो असं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. I hope तुम्हाला माझा आजचा कंटेंट आणि खूप सारी नवीन इन्फॉर्मेशन अशी आवडली असेल, आणि जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, हां आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते शंभर टक्के फ्री आहे, म्हणजे फुकट. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.